राजकारण म्हणजे आजच्या घडीला पैसेवाले लोकांची खेडी अशी समजूत सामान्य नागरिकांमधून दिवसेंदिवस प्रचलित होत आहे. निवडणुकीला थांबायचं म्हणजे लोकांना जेवणाचे, दारूचे पार्ट्या देणे, प्रचारासाठी लोकांना पैसे देऊन बोलवणे, मंडळांना आणि मोठमोठ्या समाजसेवी संस्थांना वर्गणीच्या रूपात पैसे वाटणे अशी काही गत आजच्या घडीला राजकारणाची झालेली आहे. पण आजच्या घडीलाही सामान्य लोकांकडून पैसे घेऊन निवडणुकीला थांबायचं म्हणजे लोकांना चेष्टाच वाटेल. पण सोलापुरातील शहर मध्य मतदारसंघातून ज्येष्ठ कामगार नेते मास्तर यांनी ही किमया करून दाखवली आहे. सामान्य लोकांच्या अडीअडचणीतही मुद्दे घेऊन शासन दरबारी त्याचा पाठपुरावा करायचं, दिवस रात्र लोकांसाठी शासकीय कार्यालयांमध्ये चकरा मारायचं, कुठलीही आमिष न ठेवता त्या लोकांना घरासाठी आणि इतर त्यांच्या सोयी सुविधांसाठी लाखोंचा निधी आणायचं, पण त्या लोकांकडून कुठलीही आशा ठेवायची नाही अशी आहे कामगार नेते आडम मास्तर. पण निवडणुकीच्या वेळी याच आपल्याकडून लाभार्थी झालेल्या लोकांकडून निधी घेऊन त्यांच्याच पैशांनी निवडणुकीची रिंगणात उतरण्याची जादूगरी हे फक्त कामगार नेते आडम मास्तरच करू शकतात, असं चित्र आज दिनांक 4 जुलै रोजी 2024 रोजी दिसून आलंय. आज वोट भी दो और नोट भी या संकल्पनेतून आडम मास्तर यांनी लोकांना आवाहन केले होते. आज रोजी शेकडोंच्या संख्येने महिला आडम मास्तर यांना निधी देण्यासाठी रांगा लावल्याचं चित्र आज सोलापुरातील दत्तनगर इथं आडम मास्तर यांच्या मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या ऑफिस शेजारी दिसून आले. ऐका काय म्हणतायत या महिला.
हो मग कशाला आला तिथं?
नोट वोट द्यायला, दोन्ही द्यायला.
नोट आणि वोट देणार का तुम्ही नक्की? काय तुमचा फायदा काय याच्यामध्ये?
सगळं केलं अजून करतात म्हणून देतो आम्ही.
हा, निवडून पण देणार का मास्तरांना? आता तुम्ही पैसे देऊन मास्तरांना इलेक्शनला थांबवलं, किती किती दिल्यात एक एक महिलांनी? 100 100. तुम्ही बिडा करताव का? किती असते तुमची एक दिवसाची मजुरी? 200. मग त्याच्यामधले 100 तुम्ही आज आडम मास्तरांना दिलं. कोणी जबरदस्ती वगैरे करून आणलेत का तुम्हाला? हा,
आमच्या मनानं आम्ही आलो.
इलेक्शनमध्ये पण आडम मास्तरांनाच मतदान करणार आणि नोट पण देणार.